अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत एका 55 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्या प्रकरणात अज्ञात वाहन चालकाविरोधात शिऊर पोलीस ठाण्यात 6 जून रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना खंडाळा ते शिऊर बंगला रस्त्यावर 30 मे रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली होती. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार प्रभाकर रावसाहेब इंगळे, वय 55 वर्षे, राहणार लोणी बुद्रुक, तालुका वैजापूर हे आपल्या MH 17 M 4571 क्रमांकाच्या मोटरसायकलवरून खंडाळा ते शिऊर बंगला रस्त्याने जात होते. याच दरम्यान अज्ञात वाहन चालकाने आपले वाहन निष्काळजीपणे चालवून त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या इंगळे यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणात राजेंद्र रावसाहेब इंगळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात वाहन चालकाविरोधात शिऊर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा अधिक तपास पोलीस हवालदार आघाडे हे करीत आहेत.